जुनी एक म्हणा, परिसाच्या सानिध्यात गेलं तर लोखंडाचं सोनं होतं. हे मुन्नालाल शेख आतमध्ये गेलेत का? कुठे गेले मुन्नालाल शेख? त्यांनाही खासदार साहेबांचा हात. स्वर्गीय बालारफी शेख असू द्या, अन्सार शेख असू द्या, आसिफ शेख. अहो कोण कोणाला चहा पाजताना विचार करतोय? कावळा नाक्याच्या पेट्रोल पंपावरती गेलेला पैलवान मोकळ्या हाताने एकही जात नाही महाराष्ट्रातला.
लावा कुस्ती हे लावा.
पृथ्वीराज पाटील हा देवठाण्याचा पोरगा, कुस्ती पंढरी कोल्हापूर मधला.
महेंद्र गायकवाड चला, दिनेश गोलिया मैदान में चलिए.
शबास पृथ्वीराज जागतिक कुस्ती स्पर्धेतला रौप्य पदकाचा मानकरी पृथ्वीराज. त्याचा बन चुलता संग्राम पाटील हा दोन हजार अकरा अकलूज अधिवेशन मधला माती विभागातला उपमहाराष्ट्र केसरी आणि पृथ्वीराज दोन हजार बावीस ला सातारा अधिवेशन मध्ये महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली कष्टाच्या जीवावर. असा हा पृथ्वीराज आखाड्यामध्ये लढतोय. रमेश अण्णा आसबे, सोलापूर केसरी पुरुषचे नवनिर्वाचित डेप्युटी सरपंच आसिफ शेख पैलवान पंचाची भूमिका साकारतात. स्वतः चेअरमन साहेब आखाड्यावरती आणि महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये गेली पन्नास वर्षे चर्चेमध्ये घराणं मोहिते पाटील घराणं.
सूरज मुंडे चला. आणि चालू असलेला कुस्तीला पंच रमेशजी आसबे साहेब आणि आसिफ शेख उपसरपंच पुळोज, दोघ जण पंचायत चालू असलेल्या कुस्तीसाठी महाराष्ट्र केसरी दोन हजार बावीस Pruthviraj Patil आणि विशाल बंबू अशी कुस्ती चालू आहे. समोरचे जरा बाजूला युट्यूब चॅनल एकशे बावन्न देशामध्ये कुस्ती खेळली जाते आणि ब्याण्णव देशामध्ये कुस्ती लाईव्ह दिसायला लागली. मैदानामध्ये आला सूरज मुंडे, शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर, जालेंद्रबा मुंडे यांचा पठ्ठा मैदानात आलेला आहे.
मधने सर मध्ये अजिबात विश्वराज भैया आणि मान्यवर सोडून एकाला पण फिरू देऊ नका. ह्या मोठ्या कुस्त्या चालू आहेत.
आतमध्ये कुणी जाऊ नका, विनंती आहे. सूरज मुंडे आला. सूरज हात वरती कडे बाळा. वय वर्षे अठरा आणि वजन आहे एकशे सत्तावीस किलो. कशी आहे ताकद,
कुस्ती लावून घ्या.
कशी आहे तब्येत? हे सूरज जरा हात वरती कर की.
उमेश
उमेश दादा पाटील साहेब यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते.
मानाजी बापूंना पण बोलवा. मानाजी बापू
मानाजी बापू या
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते उमेददादा पाटील साहेब आणि मानाजी बापू माने यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ होतो. विकास धोत्रे कुरुल गावचा पोरगा सराव करतो श्रीकृष्ण आखाडा सोलापूर. भरत मिकाले वस्ताचा पठ्ठा आणि स्वराज मुंडे. चला पलीकडे स्वराज स्वराज मुंडे शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर. जालेंद्रबा मुंडे यांचा पठ्ठा आणि चिरंजीव आहे.
सलामी दिली जाते. ही कुस्ती अनेक दिवस होणार होणार म्हणून गाजत होती.
हो, कुस्तीसाठी पंच आशिफ भाई, हा आशिफ शेख उपसरपंच पळोस.
शबास. सूरज मुंडे विरुद्ध विकास धोत्रे. विकास हा अनुभवाला जास्त आहे, कुरुलगाव, आणि सूरज मुंडे हा बीडचा पैलवान, जयेंद्र मुंडेंचा चिरंजीव. कुस्ती पंढरी कोल्हापुरात जाऊन कधी काळी पोटाचं खळगं भरण्यासाठी तालमीत खुराकाला पैसे नव्हते, त्याच्या वडिलांना आज तीन ते चार कोटीची तालीम उभा केली हिरव्या लांगेच्या पैलवानच्या वडिलांना. आणि असा मुकाबला लोकनेते, उत्कृष्ट संसदपटू म्हणून भारताच्या लोकसभेमध्ये उल्लेखनीय काम, ज्यांनी पाच वर्षामध्ये तीन वेळा संसदपटू पुरस्कार घेतला लोकसभेच्या कार्यकाळामध्ये, आणि राज्यसभेचा कालखंड सुरू झाला गतवर्षी जायंट किलर म्हणून ज्यांनी आपला एक आगळा वेगळा ठसा.
पाच मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे.
महाराष्ट्राच्या राज्यसभेमधून एकोणीस खासदार जातात आणि सर्वाधिक खासदार जातात राज्यसभेला उत्तर प्रदेशमधून. हा महाराष्ट्र
सागर ज्वेलर्स मोहोळ सागर शेख यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी.
जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. जंगली रमी पे आओ ना महाराज. हा, डिलीट करून टाका की आता तर
ए अण्णा ओय.
नुसतं युट्यूब बघायचं. चेअरमन साहेबांनी इथं मनोरंजनासाठी कार्यक्रम घेतला नाही, काही जण कोण काही वेगळाच कार्यक्रम घेत्यात. इथं मर्दुमकी आणि पुरुषार्थाला चालना दिली जाते. नागपट्टी लावलेली आहे. आसिफ शेख पैलवान, महान मला अफसर शेख आणि शब्बीर शेख ही भावाभावाची जोडी अख्ख्या राज्यात गाजली. त्यानंतर अन्सार शेख आणि बालारफी शेख, शरीफ शेख आणि आसिफ शेख
आणि आता सोहेल सिंग, सोहेल पर्व सुरू झाला. अशी भाई सोहेल पर्व चालू झाला. दोन मिनिटाचा टायमिंग दिला पलीकड. हा, दोन मिनिटानंतर कुस्ती गुणावर लावली जाईल.
समोरून अनेक नाव आहेत पैलवान पृथ्वीराज भोलू, विशाल भोंडू जी, इतने दूर से इस महाराष्ट्र की धरती पे आप आए हैं, दो हजार किलोमीटर से आए हैं विशाल भोंडू जी. कुछ किए बिना जे जे कार नहीं होती बेटा, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
कुछ करिए.
रमेश अन्ना जी, उनको हिंदी में बोलिए, कुश्ती करना पड़ेगा या कुश्ती नहीं छूटेगी. नेशनल स्तर पर जिस सांसद ने पूरे देश में अपना नाम का कमाया कमाया है वो है राज्यसभा खासदार धनंजय उर्फ मुंडे साहब जी महाडिक. इनके अभिष्ट चिंतन सोलह पे एक कुश्ती का दंगल लिया है पहलवान जी.
आसवे साहेब, आसवे साहेब, कुस्ती गुणावर गेली का? पहिला गुण घेईल तो विजय ठरणार आहे. चड्डी पकडायची नाही, बोट मोडायची नाही, पाठीमागा सरकायचं नाही. विशाल पॉइंट पर कुस्ती लगाई गई. त्यांना सांगा रमेश आसवे साहेब.
शबास. केलेल्या कार्यकर्तृत्वाचं ते चेअरमन साहेबांच्या चेहऱ्यावर झळकायला लागलं.
आणि इकडं
हो, घोट्यातून पाट आणि छातीचा बोजा मानेवर टाकला विशाल भोंडून. मानसशास्त्र आणि सायकोलॉजी हे पैलवानच्या अंगामध्ये असते. हो,
ओ केले तुका झाले माका.
एक चाक मारला होता आणि गदारोळ मारला सूरज मुंड्याना.
टाळ्या वाजवा की टाळ्या जरा.
शबास
बस.
शबास.
गुणावरती कुस्ती गेली, दुसरी कुस्ती लावा. माऊली कोकाटे आलेला आहे. गुरजीत सिंग केसरी पंजाब आलेला आहे. लावा कुस्ती ती.
आलेला आहे माऊली आलेला.
चेअरमन साहेब, कोणाच्या हस्ते लावताय कुस्ती?
सर्व संचालक मंडळ आणि व्हाईस चेअरमन आखाड्यामध्ये चला.
मधने सर, यानंतर कुस्ती लावण्यासाठी शिंदे गटाचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराजी चौरे, मोहोळ तालुक्याचे सन्माननीय नेते सुशील भैया क्षीरसागर,
हस्ते कोणाच्या लावायच्या कुस्ती? सर्व संचालक
शिवाजीराजे गुंड पाटील यांना विनंती, आपण सर्वांनी मैदानामध्ये जायचं.
महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते आमचे नेते उमेशदादा पाटील साहेब यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचा कौतुक आणि एक हजार रुपयाचं बक्षीस कॉमेंट्रीला. धन्यवाद दादा. चालविता बोलविता ढोलविता परमेश्वर आहे, आम्ही निमित्त मात्र आहे. एक हजार रुपयाचं बक्षीस उमेशदादा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य प्रवक्ते.
विशाल भोंदू और Pruthviraj Patil, अभी तक तो कुछ नहीं हो रहा है. एक दूसरे का अंदाज आपने लिया है,
हा
पुढील कुस्तीसाठी आमच्या भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन
एक दूसरे की तारीख.
असे
सतीश अण्णांनाही विनंती, आपण पण मैदानात चला. सतीश अण्णा जगताप.
वो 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 आणि कुस्ती संपली.
महाराज राजा एक मिनिट. भीमा कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश अण्णा जगताप साहेब यांनाही विनंती आहे आपण.
गुणावरती पहिला Pruthviraj Patil.